आता हे सगळं झालं, त्यानंतर सरकार आलं नाही, तुमचं सरकार पडलं कारण एकनाथ शिंदे हा गद्दारी केली.
गद्दारी केली. आणि ती सुद्धा जे मोदीजी सांगतायत की ठीक आहे, त्यावेळेचा काय फोन रेकॉर्ड आता माझ्याकडे उपलब्ध नाही, त्यांनी किती वेळा चौकशी केली माझी, पण मी त्याचं भांडवल नाही करत माझ्या तब्येतीचं, पण अक्षरशः त्यावेळेला माझी परिस्थिती जी होती ती खांद्यापासून माझी पूर्ण हालचाल बंद झालेली होती.
हा हा हा.
तेव्हा जर मोदी माझी चौकशी करत असतील तर त्यांना माहिती होतं ना हे, तर मग तुमचे सगळे आताचे जे आहेत ते माझ्या लोकांबरोबर गद्दारीच्या सगळी कारस्थानं, काळी कारस्थानं का करत होते? हे तुमचं माझ्याबद्दलचं प्रेम? त्याच काळातले त्यांचेच लोक बोललेत ना की हा हुडी घालून गॉगल घालून रात्रीचा जायचा, आता रात्रीचा गॉगल किंवा चष्मा घालून जाणारी माणसं ही कशासाठी जातात? तर मला आता त्या विषयात जायचं नाही, कारण आता लोकसभेमध्ये तुम्ही 10 वर्ष फसवले, परत परत मी त्याच मुद्द्यावर येईन. तुम्हाला परत 5 वर्ष, म्हणजे अग्निवीराला 4 वर्ष आहेत, त्यांनी काम चांगलं केलं तरी 4 वर्षानंतर तो घरी जाणार, तर तुम्ही 10 वर्ष काही नाही केले, तुम्हाला काय एक्सटेन्शन देऊ?
पण आता ज्याही सभा होत आहेत त्यात हेच मुद्दे निघतात. जसं आता प्रत्येक सभेत एकनाथ शिंदेही सांगतात की मी जेव्हा जात होतो सुरतला तर एका टपरीवर मी त्यांना फोन केला, म्हणजे हा
नाही, ते ठीक आहे, ते जाऊ द्या, ते जाऊ द्या. आता महत्वाचा मुद्दा काय आणखीन की परवा मोदीजींनी अर्ज भरला, त्याच्यामध्ये मला वाटतं तुमच्यासारखंच कोणीतरी त्यांची मुलाखत घेतली आणि मग 2014 में मुझे गंगा माँ ने बुलाया था, मग त्यांना गहिवरून आलं, और अब ऐसा लगता है कि गंगा माँ ने मुझे गोद लिया है, नर्मदा माँ को तो आप भूल गए वो छोड़ो, पण गंगा माँ ने आपको गोद लिया है. पण मला मोदीजींना तेच विचारायचं आहे की कोरोनाच्या काळामध्ये गंगेमध्ये जी मृतदेह सोडली गेली तेव्हा गंगेचे अश्रू तुम्हाला दिसले नाहीत का? तिकडे तर म्हणजे आमच्यावरती जेव्हा तुम्ही आरोप करता, सुदैवाने महाराष्ट्रामध्ये सगळ्या जनतेने सहाय्य केलं म्हणून असं कुठे काही घडू शकलं नाही, पण तिथे सार्वजनिक चिता पेटवाव्या लागल्या, ती जागा कमी पडली म्हणून अक्षरशः मृतदेह गंगेत सोडले गेले. तेव्हा गंगेचे अश्रू का पुसले नाहीत तुम्ही? का तिचा आक्रोश ऐकला नाही? का गंगा तुम्हाला गोद घेईल? तर म्हणजे काहीतरी बोलायचं. गंगेचं साफसफाईचं काय झालं? म्हणजे तो राज कपूरचा पिक्चर होता, आता हे राम मंदिराचं म्हणताय तर त्यांना तोच पिक्चर दाखवा, राम तेरी गंगा मैली हो गई.
नमामी गंगे. हा
किसने की राम की गंगा मैली?
नाही, पण हे आता मी हे बोलत होतो की आताही शिंदे असंच बोलतात सारखं की ते मुख्यमंत्री पदासाठी सगळं झालं.
नाही नाही, शिंदे नाही बोलत, ते त्यांना जे लिहून दिलं ते बोलतात, ते सोडून द्या, मला त्याच्यावरती काय बोलायचंच नाही.
हा नाही, पण ते हेही बोलतात ना की तुम्हालाही बीजेपी बरोबर जायचं होतं, तुमचीही मोदींबरोबर भेट झाली होती दिल्लीत, त्यानंतर मग तो किस्सा सांगतात सगळा.
त्यांना पण हा मोदींचा इंटरव्ह्यू दाखवा ना.
हा
मिंदे हा विषयच नाही होऊ शकत या निवडणुकीत, त्यांची तेवढी योग्यताच नाहीये, ते फक्त कटपुतळे आहेत, त्याच्यामुळे कटपुतळ्यांवरती मी बोलत नाही. म्हणजे रामदास पाध्येंचं ते पूर्वी बोलके होते ना अर्धवटराव,
हा हा नाही, त्यात मी त्या हे विचारत होतो की त्यांना हे बोलायचं की तुम्हीही बीजेपी बरोबर जाणार होते, त्यांची तुमची मोदींबरोबर भेट झाली होती.
अहो मी बीजेपी बरोबर होतोच ना, मी 25-30 वर्ष बीजेपी बरोबर होतोच की, मग आणखीन काय जायचं म्हणता तुम्ही? पण कसे वागले ते, मग 2.5 वर्ष तुम्ही भोगलत ना सगळं. त्याच्यामुळे मला कठपुतळ्यांवरती काही बोलायचं नाही. पुन्हा मुद्द्यावरती, लोकसभेची निवडणूक आहे, आपण लोकसभेवरती बोलू.
ठीक आहे, तुम्ही एक
म्हणजे एक दुसरी गोष्ट अशी की ते जे आता त्यांना 400च्या वरती जागा मागतायत ते संविधान बदलण्यासाठी आहे.
हा
हे आम्ही का बोलतोय, कारण त्यांची माणसं ते हेगडे बिगडे तसे बोललेले आहेत की घटना बदलण्यासाठी आम्हाला 400 पार पाहिजे. म्हणजेच काय की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचा जो त्यांचा राग आहे तो दोन कारणासाठी आहे. एकतर महाराष्ट्रात जन्माला आलेला हा मराठी माणूस आणि दलित कुटुंबात जन्माला आलेला माणूस हा एवढा विद्वान, एवढा बुद्धिमान, आणि त्यांनी लिहिलेली घटना आम्ही कशी मानायची, म्हणून त्यांना ती घटना बदलायची. आणि त्यांचे अध्यक्ष जे नड्डा बोललेत की देशात एकच पक्ष राहील, आणि पूर्वी एक विधान एक निशाण एक प्रधान, आम्हाला असं वाटलं होतं की तिरंग्यासाठी करतायत, पण स्वातंत्र्यानंतर अनेक वर्ष यांच्या कार्यालयावरती तिरंगाच फडकत नव्हता, त्यांचं फडकं फडकत होतं, तर तो फडकं आपल्या देशाचं निशाण नाही होऊ शकत. आमचा तिरंगा आहे तो तसाच राहणार, संविधान आहे तसंच राहणार, आणि प्रधान लोकांनी निवडून दिलेला राहणार, तो पुतीनसारखा नसणार.
ते तर बोलतात की एकच पक्ष तुम्ही आता बोलले, ते तर बोलतात एकच पक्ष म्हणजे आता काँग्रेसमध्ये नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी विलीन होणार. हा,
नाही, मला चिंता आहे, आता तर त्यांचं सरकार जाते, ते 4 जूनला सरकार पडल्यानंतर अर्धा भाजप तिकडेच फुटेल, परत पंतप्रधान पद गेलेलं असेल. मोदींना 75 वर्षाची अट त्यांनीच टाकलेली आहे, म्हणजे पंतप्रधान नसलेले मोदी 75व्या वर्षी रिटायर होणार 2 वर्षांनी. मग भाजपचं काय होईल, भाजपचं भवितव्य काय? कारण तुम्हाला माहिती आहे एक जमाना असा होता, जर मी चुकत नसेल तर, चुकलो तर करेक्ट करा, की अटलजींचा सुद्धा पराभव झाला होता. 2च खासदार अख्ख्या देशात होते भाजपचे. पुन्हा हे 302 वरनं 300 जातील आणि 2 राहिले तर काय करतील भाजपवाले? मग ह्यांना कुठे विलीन व्हायला पक्ष पण राहणार नाही, कारण कोणी यांना घेणार नाही. हे दगाबाज आहेत, घरात घुसले तर आग लावून पळतात बाहेर. त्याच्यामुळे भाजपचं काय होणार मला प्रश्न पडलेला आहे. आमचं सोडा, आम्ही आहोतच आमच्या ताकदीवरती उभे.
तुम्हाला वाटतं?
त्याच्यामुळे सगळ्यात मोठा प्रश्न हा जर मोदींसमोर किंवा भाजपसमोर असेल तो भाजपच्या भविष्याचा आहे की मोदीजी आता एकतर ते पण चेहरा राहिलेले नाहीयेत, तर 2 वर्षानंतर भाजपचं काय होणार?
हा,
भाजपमध्ये बाहेरून आलेले सगळे उंदीर हे परत कोणत्या जहाजात जाणार, कारण सगळ्यांची दारं आता बंद आहेत. मग पुन्हा हे काय गद्दार पक्ष काढणार का?
म्हणजे या दोन पक्षांविषयी तुमचं काय हे वाटतं तुम्हाला? आता एक शिंदे हा,
मुफ्ती मोहम्मद बरोबर हे बसले होते तेव्हा भाजपा मुफ्ती मोहम्मद बरोबर विलीन झालेला. नितीश कुमार काय हिंदुत्ववादी आहेत? मग भाजपने हिंदुत्व सोडले का तिकडे? चंद्रबाबू नायडू हिंदुत्ववादी आहेत? अगदी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झालेले तेव्हा ममता जयललिता हे काय हिंदुत्ववादी होते? मग भाजपने काय त्यांच्यात विलीन झाला भाजप?
तर हे मी तुम्हाला परत एक सांगतो की मूल का रडतंय, तर त्याला ग्राईप वॉटर तरी द्या ना.
तुम्ही बोलताय की ते चेहरा,
म्हणजे तुमच्या थापांमुळे त्याचं पोट फुगलं असेल, पण थापाने पोट भरत नाही. पोट फुगणं आणि पोट भरण्याच्यात फरक आहे.
तुम्ही बोलता चेहरा नाही, पण मोदी तर सगळीकडे फिरतायत ना. आता त्यांनी वाराणसीत केला, मुंबईतही रोड शो केला, मुंबईत काल रोड शो.
पण त्यांना बाळासाहेबांचा चेहरा वापर. हा, कालच्या रोड शो बद्दल एक खरोखर वेदनादायी गोष्ट आहे की त्याच परिसरामध्ये 2 दिवसापूर्वी होर्डिंग पडलं होतं, त्याच्या खाली काही लोक मृत्युमुखी पडले, तरी सुद्धा त्यांनी वाजत गाजत त्याच परिसरात, पूर्वेचं पश्चिम, पश्चिमचं पूर्वेत असेल, पण वाजत गाजत ढोल ताशा बडवत, म्हणजे त्यांच्या तुम्ही मृत्यूचा काय उत्सव केलात की काय?
हा हा
आणि किती लोकांना तुम्ही अडवून ठेवलेलं, लोक वैतागलेत, मेट्रो बंद करून टाकल्या. हाच माझा जो मुद्दा आहे ना, जे शिवसेना प्रमुख सांगायचे की निवडणूक आल्यानंतर पंतप्रधानांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण पंतप्रधानांना ह्या सगळ्या काही सोयी सवलती मिळतात, त्यांचे सगळे चोचले पुरवले जातात. आमचा रोड शो असेल त्यावेळेला आम्हाला सुद्धा ट्रॅफिकमध्येच जावं लागतं आणि ते योग्य आहे. लोकांची गैरसोय होता कामा नये, तरी सुद्धा थोडीफार गैरसोय होते, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतोच. पण तुम्ही लोकांना जे कामं संपवून घरी जाणार होते त्यांना न सांगता मेट्रो बंद केल्या. त्याच्यानंतर त्यांची काल कल्याणमध्ये सभा होती, तिकडे तर अघोषित बंद होता. नाशिकमध्ये सभा होती, शेतकऱ्यांना अडवून ठेवलं. ज्या वेळेला ते विमानं नेतात एअरफील्ड बंद केलं जातं, कमर्शियल फ्लाईट वगैरे सगळं बंद. म्हणजे हा कोणता देश आहे? ही एकाधिकारशाही का देशाने सहन करायची? आणि मग तुम्ही सगळ्यांना रडून तुमचेच फक्त ते नमोरुग्ण जे आहेत अंधभक्त, त्यांच्याकडनं तुमचा जयघोष करून घ्यायचा आणि त्याच्यात तुमचं सुख काय?
नाही, उद्याही मोठी सभा आहे, तेही मैदान तुम्हाला मिळालं नाही.
पण ते सुद्धा मैदान त्यांनी भाडोत्री माणसांकडनं भाड्याने घेऊन घेतले. म्हणजे त्यांनी स्वतःच्या नावाने मैदान पण बुक करत नाहीत, स्वतःचे वक्ते सुद्धा नाहीयेत, स्वतःचे उमेदवार नाहीयेत आणि देशावरती राज्य करतायत.
माझा शेवटचा प्रश्न आहे आता.
म्हणजे पूर्वी एक प्रमोद महाजन चांगलं बोलले होते, ते मला वाटतं इंद्रकुमार गुजराल वगैरे असतील पंतप्रधान, तेव्हा ते एका शिष्टमंडळातून परदेशी गेले होते.
हा,
तर त्यांनी हे सभेत सांगितलेलं. आता ते प्रमोद महाजन एक वेगळा माणूस होता, खरे ते आज पाहिजे होते, प्रमोद महाजन पाहिजे होते. आणि एक वेगळा मुद्दा त्यांनी सांगितलं की परदेशात गेल्यानंतर त्यांनी शिष्टमंडळाची ओळख करून दिली. तर त्यांनी सांगितलं की प्रमोद महाजननी सांगितले त्यांच्याबद्दल की ते बोलले की मी आमच्या देशातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचा सदस्य आहे.
प्रतिनिधित्व करतो.
तर ते बोलले अच्छा तुम्ही प्राईम मिनिस्टर का? ते बोलले नाही. तर असं करत करत मग इंद्रकुमार गुजरालांचं सांगितलं की हा ह्यांच्या पक्षाचा एकच माणूस आहे आणि तो प्राईम मिनिस्टर आहे. तसं आता भाजपची वेळ आलेली आहे. भाजपकडे त्यांचे भाजपाई ज्याला म्हणतो आपण ते, कारण रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी वगैरे आता मला वाटतं ते पण त्यांनी भाड्याने दिलं असेल कोणाला, काय लग्न मुंजी वगैरे होत असेल कल्पना नाही मला, पण ते संस्कार गेले भाजपचे, हे दुःख आहे मला. म्हणजे मला भाजपाबद्दल खरंच एक आणि RSS बद्दल एक आस्था आणि आपुलकी त्या पिढीबद्दल आहे ज्यांनी आपलं घरदार संसार बाजूला ठेवून देशासाठी त्याग केलेला आहे. अनेक जण अविवाहित राहिले, अनेक जण कुठं,
म्हणजे त्याच पिढीतले मोदी आहेत ना, मोदी.
पण ते संस्कार गेले ना.
हा,
पिढी तीच असली तरी पिढीवरती संस्कार पाहिजेत. आणि मोदी कदाचित, कारण त्यांचं खूप प्रवास ते सांगतात, कधी स्टेशनवरती चहा विकत होते असतील, कधी हिमालयात गेले होते, कधी बांगलादेशच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये होते, पण त्याच्यामुळे त्यांना त्या संस्कार वगैरे जाता नसेल आलं. म्हणजे त्यांची चूक नाहीये, पण असू शकेल तसं.
शेवटचा प्रश्न, तुम्ही खूप बोललात. किती आता <laughs> नाही, शरद पवार बोलले की महाराष्ट्रात 30 ते 35 जागा येतील, पृथ्वीराज चव्हाणही बोलले 30 ते 35.
म्हणजे अति बोललो
किमान आता तुम्ही महाराष्ट्र फिरलात, एक अंदाज तर असेल.
मी म्हणेन 48च्या 48 येणार
नाही, पण एक 48 48 हे पॉलिटिकली ठीक आहे.
का नाही? नाही नाही नाही, ऐका, तुम्ही समजा 35 जागा येणार, मग विचार करा कोणत्या 13 पडणार, मग त्या 13 जागा आपण काहीतरी अंदाज काढतो, मग त्याच्यावरती तुम्ही कमी प्रयत्न करणार का?
हा,
तर माझं काय मत आहे, मी कधी अंदाजपंची दाहोदर्शी करत नाही, मी जिंकायच्या ईर्ष्येने लढतो, मी कधी सर्वे करत नाही, मला लढायचंय. कारण काय होतं, लढण्यासाठी तलवार पकडायला मनगट तर पाहिजे, पण त्या मनगटासाठी पहिलं मन पाहिजे. जर मनाची ताकद नसेल तर मनगटाला अर्थ नाहीये, आणि मन खचलं असेल तर त्या मन खचलेल्या मनगटामध्ये तलवार शोभत नाही आणि ती तलवार काही करू शकत नाही. त्याच्यामुळे सुद्धा मी एका जिंकायच्या ईर्ष्येनेच लढतो आणि मी तर म्हणतो मी 48च्या 48 जिंकणार.
नाही, तुमच्या सभांनाही खूप गर्दी होते आजकाल, लोक बॅरिकेटिंग तोडून जात आहेत.
ते आई वडिलांचे आशीर्वाद आहेत जे कदाचित मोदीजींना कळणार नाहीत. हे माझं कर्तृत्व नाही, मी शून्य आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे म्हणून मला किंमत आहे, नुसत्या उद्धवला किंमत शून्य आहे. आणि हे सगळे त्यांचे पूर्वजांची पुण्याई, त्यांचे आशीर्वाद आहे, त्यांच्यामुळे मी आहे आणि त्यांच्याचमुळे मी लढतोय, त्याच जोरावरती लढतोय.
खूप खूप धन्यवाद उद्धव साहेब, तुम्ही बोलले. आता किमान विरोधक तुमच्यावर हा आरोप नाही लावणार की तुम्ही फक्त संजय राऊतांना मुलाखत देता.
नाही बघा, एक सांगतो तुम्हाला मी, काय होतं शेवटी Saamana माझा आहे, Saamana माझा आहे, तो सुद्धा माझा वडिलोपार्जित आहे, त्याच्यामुळे साहजिकच आहे त्याला मी Saamana ला मुलाखत देणारच. आणि जसजसा वेळ मिळतोय, आता परवा टाइम्स ऑफ इंडियाला दिली होती, त्याच्या आधी कोणाला, ते आज तुम्हाला देतो, आतमध्ये आता तुम्ही बघितले आणखीन दोघं चौघं येऊन, जसा वेळ मिळेल तसं मी देतोय. हा, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आणि जिंकल्यानंतर पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.